नमस्कार, मी बाळनाथ सोनवणे, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक, आत्मा अकोले. आपण आलेलो आहोत भारतातल्या सर्वात उंच अशा ठिकाणी, ज्या ठिकाणी I C आरचं All India Potato Research Station आहे, ज्याचा हा फार्म आपण पाहताय. हा फार्म आहे Kufri फार्म. आपल्याला माहीत आहे, बटाट्याच्या ज्या वेगवेगळ्या व्हरायटी भारतामध्ये रिलीज झालेल्या आहेत, त्या सर्व जाती या Kufri नावानं रिलीज झालेल्या आहेत. आपल्याला त्याच्या त्या फेमस जाती ज्या आहेत त्या Kufri ज्योती, Kufri चंद्रमुखी, Kufri हिमालया, Kufri पुखराज, ज्या आपल्या दररोजच्या आहारात आहेत. आणि ह्या जाती ज्या रिलीज होतात त्या भारतातल्या ह्या सर्वा सर्वात कमी टेम्परेचर असलेल्या, बर्फाचं ठिकाण असलेल्या या ठिकाणी भारतात या जाती निर्माण केल्या जातात. इथं ब्रिडर सायंटिस्ट आहेत. या ठिकाणी वर्षभर बटाटा संशोधनाचं, नवीन जाती काढण्याचं काम चालतं आणि पूर्ण भारताला ज्या नवीन जाती पुरवल्या जातात त्या या सिमला जवळच्या Kufri फार्म या ठिकाणावरून उपलब्ध होत असतात. आणि आज आम्ही या प्रशिक्षणाच्या निमित्तानं हा फार्म या ठिकाणी आम्ही भेट देण्यास आलेलो आहोत. या ठिकाणी यांचं छोटंसं रिसर्च स्टेशन आहे आणि सिमल्याला I C आरचं प्रामुख्यानं पोटॅटोचं रिसर्च स्टेशनचं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आणि संशोधनाचं काम चालतंय. बघा, खूप उंच असा हा भाग आहे. समोर हिमालयाच्या या सगळ्या उत्तुंग अशा रांगा आहेत. इथून साधारण शंभर दीडशे किलोमीटर, दोनशे किलोमीटरच्या पुढं गेलं की चायना बॉर्डर आहे. एका बाजूला स्पिती व्हॅलीच्या बाजूला एक रस्ता जातो आणि दुसऱ्या बाजूला आपण सिमल्याच्या बाजूनं दिल्लीच्या बाजूला, चंदीगडच्या बाजूला जातो. अशी ही अत्यंत सुंदर अशी जागा आहे Kufri he. It is also a tourist place. भारतातले सर्वाधिक टुरिस्ट शिमल्याला येत असतात. शिमल्याला आल्यानंतर या कुफरीला ते आवर्जून भेट देत असतात. आम्ही प्रशिक्षणाच्या निमित्तानं आलो. आमचे तालुका कृषी अधिकारी Pravin Gosavi, तालुका कृषी अधिकारी जयभाई साहेब आणि आता जे व्हिडिओ काढतात ते आमचे तालुका कृषी अधिकारी तरटे साहेब. तर पुन्हा एकदा भेटू आपण. नमस्कार.
नमस्कार.